पिंपळे गुरव येथील मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आंबेगाव तालुक्यातील आदिवासी पाड्यावरील गरीब गरजू 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ज्ञानदान व वही पुस्तकदान श्रेष्ठ ज्ञान या उपक्रमाअंतर्गत मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुण पवार यांनी गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांसह इतर शालेय साहित्य वाटप करण्याचे जाहीर केले. त्यानुसार आंबेगाव तालुक्यातील डोणी तिरपाड, न्हानवडे, आहुपे या आदिवासी भागातील वाड्या वस्त्यांमधील 1000 विद्यार्थी व विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप व दहावीतील विद्यार्थ्यांसाठी 21 अपेक्षित प्रश्नसंच तसेच पर्यावरण रक्षणासाठी कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी निवृत्त विक्रीकर उपायुक्त DB घोडे, कृष्णाजी भालचिम, खेमा वडेकर, सखाराम वालकोळी, किशोर आटरगेकर तसेच सह्याद्री आदिवासी विकास मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. याबरोबरच कार्यक्रमाला तिरपाडचे सरपंच सोमा दाते, ग्रामपंचायत अधिकारी गणेश राजगुरू, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश ढेकळे. याबरोबरच कार्यक्रमाला तिरपाडचे सरपंच सोमा दाते, ग्रामपंचायत अधिकारी गणेश राजगुरू, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश ढेकळे, मुख्याध्यापक सोमनाथ लोहकरे, गट विकास अधिकारी प्रमिला वाळुंज, कापरवाडी मुख्याध्यापिका श्रीमती शीतल बिरदवडे, गट शिक्षणाधिकारी जीवन कोकणे, सदू इंदोरे, बबन भोईर, लक्ष्मण गवारी, दीपक मेमाणे, ग्रामपंचायत सदस्य शैला आंबवणे, दत्तू आंबवणे, कुंदा गवारी, गोविंद पारखे, भीमा गवारी, मुख्याध्यापक प्रकाश इंदोरे, शंकर लोधी, शोभा आसवले, रमेश लोहकरे, दीपक भोईरत, बबन घोईरत, शिक्षण प्रवीण बिरादार, चंद्रमणी वाघ, बबन केंगळे, रावसाहेब मंडलिक, गिरीधारी कदम, आंबेगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज आदी मान्यवर उपस्थित होते. सोमा दाते म्हणाले की अरुण पवार यांचे सामाजिक कार्य सर्वांना प्रेरणादायी आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पवार बंधूंनी पुणे व पिंपरी चिंचवड शहरात आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटविला आहे. या जाणीवेतून अरुण पवार यांनी गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप केले आहे.